नमस्कार. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. सातवा श्लोक, मनाचे श्लोक. समर्थ रामदास मनाला प्रार्थना करतायत, मनाला समजून सांगतायत, मनाला म्हणतायत, अरे श्रेष्ठ मना, धारिष्ठ जीवा निशी धर तू, धृती ज्याला म्हणतात, की श्रेष्ठ म्हणजे भगवंताशी एकरूप राहणे. श्रेष्ठ म्हणजे मी श्रेष्ठ आणि बाकी सगळे कनिष्ठ वगैरे हे नाही. श्रेष्ठ म्हणजे भगवंताशी एकरूप राहणे. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे. योग्य होऊन राहावे, भगवंताशी एकरूप होऊन राहणे, त्याला श्रेष्ठ म्हणतात. आणि मग इतर गोष्टी ज्या श्रेष्ठत्वात नाही आहेत तर त्या गोष्टी आपण करायच्या नाही. असत्य बोलू नये, वाईट गोष्टी करू नये वगैरे वगैरे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, जीवानिशी धरावे. अगदी 24 तास प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक विचारागणिक 24 तास पूर्ण जन्मभर श्रेष्ठत्व म्हणजे भगवंताशी एकरूप राहावं. मना बोलणे नीच सोशीत जावे. अगदी रामापासून, श्रीकृष्णापासून, आपल्या आजी आजोबांपासून, आईबाबांपासून, आपल्या स्वतःपासून ते पुढल्या पिढ्यां पण बघा तुम्ही, सगळ्यांना कधी ना कधी नीच बोलल्या जातं, काहीतरी घालून पडून बोलल्या जातं, तर ते सहन करायचं. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, की स्वतः मात्र नम्रतेने राहावं. कित्येक जणांची उदाहरणं सांगतात ना की त्यांना कितीही रागाने बोललं, संत एकनाथांचं उदाहरण घ्या, पण ते नम्रतेनेच बोलले सगळ्यांशी. तुकाराम असो, आजकालच्या काळात सुद्धा म्हणजे असे असे प्रसंग घडलेले आहेत की स्वामीजींना, स्वामी स्वरूपानंदांना, ज्ञानेश्वर, तुकाराम, इव्हन संत तुकडोजी महाराज आजकालच्या काळात, म्हणजे आईच्या काळात समजा, माझी आई तुकाराम, संत तुकडोजी महाराज, तिला असे ती 3-4 वर्षाची असताना आई तिला खांद्यावर घेऊन खेळायची, अरे, आणि म्हणजे त्यांचं पण सांगतात की त्यांना पण खूप काही काही सहन करावं लागलं. लोक काही पण बोलतात हो, आणि सोशीत जावे. आणि मग काय होतं की प्रभू रामचंद्र होते ते समजा कित्येक राक्षसांना मारायचं नाही, सोडून द्यायचे. ते क्षत्रिय होते युद्धामध्ये, म्हणजे खरं तर सगळ्यांचा नायनाट करावा, पण तसं नाही की नाही, त्यांनी त्यांच्या राजांनी आपल्यावर हल्ला केला, आपण राजाशी युद्ध करतोय, सगळ्या जनतेला सगळ्यांना नाही मारायचं. श्रीकृष्ण ते म्हणायचे की अरे बाबा शिशुपाल, तुझे मी 100 अपराध मी पोटात घालीन, पण 100 अपराध केला तर मग नाही, ठीक आहे, पण सोशीत जावे.
शेवटी मग त्यांचा तो शास्त्र म्हणजे क्षत्रिय धर्म तो त्यांचा तसा यायचा. आपणही थोडंसं म्हणजे गोंदवलेकर महाराज म्हणतात ना की किती सहन करावं त्यालाही मर्यादा ठेवायचं, पण त्याचा प्रतिकार कसा करावा ते पण इम्पॉर्टंट असतं की नाही तर मग जसं ते गांधीजी म्हणतात की जर का एकाने दुसऱ्याची हत्या केली, हा सगळं चेन रिॲक्शन झाली तर सगळेच मरून जातील वगैरे वगैरे. इवन विनोबा भावे पण म्हणायचं की अरे बाबा आपल्याला समजा गांधीजी म्हणायचं की एक गाला थापड मारली तर दुसरा गाल समोर करायचा, पण कोणाला की जो समोरची व्यक्ती पण तशी पाहिजे ना, समजदार. नाहीतर तिथे त्या तशा बाक्या प्रसंगात आपण राहायचंच नाही. त्यांना म्हणायचं की बाबा हे असं असं आहे, पटत असेल तर बघा, निघून जायचं, म्हणजे आपलं काम करायचं, निघून जायचं, म्हणजे असं पळून नाही जायचं. युद्धामध्ये सगळ्यांना सहन करायचं, युद्धामध्ये युद्ध असतं, मग ते श्रीकृष्ण जिंकणार असतं, ते वेगळं आहे. पण आपण वाईट गोष्टी पण सहन करता यायला पाहिजे असं त्यांचं मत आहे की जितकं आपण जास्ती सहन करू, आपण समजा समर्थ बघा ना तुम्ही की इतक्या लोकांना जमवायचं, शिवाजी महाराज बघा, समर्थ बघा, ज्ञानेश्वर बघा, आमचे स्वामीजी पण बघा, कित्येक प्रकारचे लोक. म्हणजे एकदा एक फॉरेनची व्यक्ती आली होती, ते म्हणाले की तुम्ही काय तुमचं असं वाटतं की तुम्ही सायकोलॉजीचा कारखाना काढलेला आहे की लोकांना कसं वागवावं, कसं करायचं, त्यांना पुन्हा म्हणजे जसा कुंभार जसा असतो आतून बाहेरून असं ठोकपीट करून त्या माणसाला दुरुस्त करायचं, असंच काहीतरी तुम्ही सुरू केलं असं वाटतं, की जेणेकरून सगळे कसे काय म्हणजे 5-6 वर्षात अगदी एकदम चांगले वागायला लागतात, मग आश्चर्य वाटतं, असं ते म्हणाले होते एकदा. पण ते कारण मना बोलणे नीच शोषित जावे, म्हणजे इथपर्यंत साधू संतांना सहन करावं लागतं की तुम्ही ढोंगी आहात, इथपर्यंत सहन सगळ्या साधू संतांना करावं लागतं. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, पण आपण मात्र नम्रतेने वागावं, वाचे बोलावं. म्हणजे मना सर्व लोकांशी रे निववावे, सर्व लोकांना निववावे म्हणजे त्यांना शांत करावं. म्हणजे की कोणत्याही प्रसंगात आपण आपली शांतता गमावली नाही तर आपण उत्तम निर्णय घेऊ शकतो. आणि ते पण शांत झाले, आपण पण शांत झालो, तर मग युद्धाचे प्रसंग सुद्धा येऊ शकत नाहीत. आपल्या मनामध्ये जसं तुकाराम महाराज म्हणतात की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. युद्ध म्हणजे काय, भगवंताशी एकरूप होण्याचा प्रसंग आहे आणि त्याच्यापासून आम्ही ढळणार नाही, त्याला युद्ध प्रसंग म्हणतात. युद्ध म्हणजे ते काय सगळ्यांशी युद्ध करत नाही बसले. ध म्हणजे बुद्धी, यू म्हणजे भगवंताशी एकरूप होणे. हे जे आहे ना, प्रत्येक शब्दाचा जो म्हणजे काय विपर्यास करतात आई म्हणायची, आणि त्यातल्या त्यात माझी आई हे पण म्हणायची की सत्ता पिपासू, पैशाचं पिपासू आणि आपलंच राज्य चालावं, आपलंच सगळ्यांनी म्हणावं, म्हणणं ऐकावं, असे जे लोक असतात तेच फक्त या गोष्टींमध्ये अडकतात. आपण तसे नाही आहोत. आपल्याला आत्मज्ञानात जन्म घालवायचा, आपल्याला आत्मज्ञान मिळवायचं, आपल्याला सतत नित्यमुक्त राहायचं आहे. 84 लक्ष योनीनंतर आपल्याला मानवी जन्म मिळाला वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आपल्या सगळ्यांना. म्हणूनच आपण मनाचे श्लोकपासून या सगळ्या गोष्टी वाचत असतो, जे काय करत असतो, आणि देव आपल्याला निमित्त मात्र करून करून घेत असतो, हे पण आवश्यक आहे. ठीक आहे. तर मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रेनी ववावे. सातवा श्लोक. चला आपण असं 24 तास आपलं मन भगवंताशी एकरूप करून, जीव भगवंताशी एकरूप करून, योगी होऊन, विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं होऊन 24 तास भगवंताची सेवा करूया अगदी देह पडेपर्यंत. ठीक आहे. म्हणजे आपला आपण मेल्यानंतर म्हणजे अंत्यसंस्कार होतील तेव्हाच या सगळ्या गोष्टी थांबतील. इव्हन जसं त्यांच्या हाडाहाडांमधनं राम राम ऐकायला यायचं, विठ्ठल विठ्ठल ऐकायला यायचं, तसं आपल्या बाबतीतही घडायला पाहिजे की नाही, ही हाडं असतील ना तर ही राजूचीच असली पाहिजे, म्हणजे मला घरी राजू म्हणतात, आशिषचीच असली पाहिजे, किंवा तो असेल नाही ती हाडं आहेत ना, हा एखादा दुसरा असा व्यक्ती असेल की नाही ते संजूची असेल, मकरंदची असेल, ती माधवची असते, नाही ते खूप चांगलं नामस्मरण करायचे, ती त्याची तो तो जो आहे ना ते तो आयु आहे त्याचे असेल, त्याच्या आर्याचे असतील समजा, असं जे नावं असतात की जे अत्यंत भगवंताशी एकरूप होऊन सतत राहायचा प्रयत्न करतात. ठीक आहे. स्वामीजी इथपर्यंत म्हणायचे की प्रत्येकाला आत्मज्ञान मिळवायचा हक्क आहे आणि ते मिळवू पण शकतात. तेवढी धृती श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, तेवढी श्रेष्ठत्व अंगीकारी जीवाने अंगीकार करता यायची आपल्याला क्षमता आणायची आहे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे. नम्रता कुठे कामी येते, नम्र शब्दांनी राहायचं आपण. मना सर्व लोकांशी रेनी ववावे आणि सगळ्या लोकांना शांत करावे. त्यांना असं वाटलं पाहिजे की अरे माझा आत्मा तृप्त झाला, याचं बोलणं ऐकलं, याच्याबरोबर राहिलो, याच्याबरोबर आपण गप्पा गोष्टी केल्या, याच्याबरोबर काम केलं, आपण सगळे ऑफिसचे घरचे कामं, हे कामं ते कामं केले, याच्याकडनं समजून घेतलं, त्याला शिकवल्यानंतर मला चांगलं वाटतं. म्हणजे आपण इतके चांगले विद्यार्थी पण व्हायला पाहिजे. चांगले गुरु चांगले विद्यार्थी एकच असतात जवळपास. ठीक आहे. तर असं आपण भगवंताशी एकरूप राहायचा जन्मभर प्रयत्न करूया आणि हीच मनाला, जीवाला, सर्व मानवी मनाला पण प्रार्थना. धन्यवाद.